हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर हो का, सकाळ सकाळ कोण आलंय होय?
हातात हातात दे
आम्हाला तर माहित नाही, अचानक सरप्राईज. हा,
हातात हातात पकड.
आणि हो का, शुभ्राला खायला काय आणले? काय आणले बाबा माव तुला खायला?
वडापाव.
वडापाव आणलाय. आणि शुभ्रा आमची खाती वडा नाही खात, पण पाव खाती. इकडे आमची चिवैनी. चिवैनी, तुला माहिती का बाळ तुझ्यावर गेले म्हणून? तू बघते का व्हिडिओ आमचं?
धर
असं झाडू घेऊन असं असं झाडतो, उभा राहिला येत नाही तरी शंकरपाळ्या लाटतं, भांडी घासतं, सगळं काम करतं तुझ्यासारखं.
होय का?
हा, करतं का? चिवैनी गेले आमच्या बाळ, आहे का नाही चिवैनी? इकडं अनुवर नाही गेला. अनु आमची काम कटाळी थोडी होय अनु.
आणि मम्मी गेली चिव
ओके, मी हसली.
चिव मावशी गेली.
अनु नाही गेली. आणि अनु सेम माझ्यासारखी, मी लहानपणी अशीच अनुसारखी होती, पण मी थोडं काम करायचे, अनु काम नाही करत, तिला कटाळा येतो. असू द्या, माहेरी आहे तोपर्यंत सुख खायचं, नंतर ना तर आहेच की काम होय, करायचंच आहे मोठं झाल्यावर. असू द्या, आता हे काही कसं आलंय आणि हसतंय ती वहिनीला, तिला पण पटलं. बशीता आपण मामाला जाऊ.
हक हक.
चला तर आलेत आपलं सहजच मस्तपैकी.
मेहंदी लावली टकल्याला टकल्याला.
<laughs> तिला हाताला लावले होते आपण, आई पण आले की मस्त असे वडापाव आणलेत. इकडं भाऊ पण आहेत. काय म्हणता मग?
काय नाही, आलो गाडी न्यायला.
<laughs>
आम्ही चाललो फिरायला. आला असा व्हिडिओ <coughs> बकीचा, तर आम्ही बुर चाललोय.
नाही टाकला मी अजून व्हिडिओ.
नाही टाकला बरं. आम्ही चाललोय बुर हा बुर बुर लय फिरायला चाललोय.
बर,
कुठं कुठं चाललोय तुम्ही आमच्या व्हिडिओ मध्ये बघा.
असू द्या, सिक्रेट व्हिडिओ बघा नंतर ना, सिक्रेट.
आप्पा आलं.
सिक्रेट आहे हा.
हा
तर असू द्या आणि करा कमेंट.
आप्पा
हो, कमेंट करा, लाईक करा मस्तपैकी. तर आलेत, चालली हो का शुभ्रा? हो का भाऊ, चालती का नाही?
हा.
कोण आले? कोण आले?
लय उठून पळाले आप्पा आल्यात म्हणून.
हा, आप्पाकडं आईकडं लय तिला ओढ आहे, सारखं आप्पांकडं आईकडं जाती.
कोण आले?
ती सकाळी उठली नव्हती तेव्हा गेलेत ना ती, त्याच्यामुळं.
हा आप्पा आले का?
कोण आले?
काय गो, कोण आले आपल्यात? कोण आले?
कोण आले?
<laughs> वहिनी,
आत्या आली का? आत्या वहिनी?
आणि ते फोन आले करतो ह्यो.
आत्या. ती
आम्हाला घेऊनच येत नाही फोन.
तुमच्या रिंगटोंग वर नुसतं ओळखते ती तुमचा फोन आहे म्हणून.
आणि नुसतं चालत राहतं. शिनी माणसं कशी चालतात फोन घेऊन, तसं असं धरतं घेऊन आणि नुसतं वरडतं.
हा, तसं ती बंद पडलाय कोण?
या म्हणते की या.
हा,
सारखी कानाला लावती आणि कॅडमॅर कॅडमॅर
हा, या म्हणती.
तिला काय माहिती फोन आल्यावर चालावंच लागतं म्हणून.
करत बसते.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. खातो आता मस्तपैकी वडापाव.
काय ये.